नमस्कार मंडळी, बुद्धीच्या खेळामध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी बघा, आजच्या खेळामध्ये आपण इथं बोर्डवर एक संख्या लिहिलेली आहे मोठ्या वर्तुळामध्ये, पंचेचाळीस ही संख्या लिहिली आणि त्याच्या बाजूने चार वेळेस चार अंक लिहिलेले आहेत बघा. तर आजच्या या खेळामध्ये आपल्याला या बाजूचे चारचा उपयोग करून म्हणजे सर्व चार या संख्येचा उपयोग करून पंचेचाळीस हे उत्तर आणायचं आहे. मग ते उत्तर कसं आणायचं, तर गणितातील ज्या चार मूलभूत क्रिया आहेत म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रियांचा कसाही वापर करून तुम्हाला हे उत्तर आणायचं आहे बघा. मात्र बाजूचे हे जे चार आहेत त्या सर्व चारचा उपयोग या उदाहरणामध्ये झाला पाहिजे. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं बसलेले आहेत, सर्वजण एक एक प्रयत्न करून पाहणार आहेत. तर यांच्यापैकी बघू आपण कुणाला हा खेळ खेळता येतोय. तर समजलं का सर्वांना काय करायचंय?
हो.
या चारही चारचा उपयोग करून आणि गणिती क्रियांचा उपयोग करून उत्तर किती आणायचे, पंचेचाळीस. तर बघा, सर्वात प्रथम कोण येतंय बघू आपण. कोण येतंय रे? तर पवन येतोय बघा प्रयत्न करायला. चल पवन, दुसऱ्या विद्यार्थ्यांनी तयार राहायचंय लगेच. तर बघू आता पवन काय करतोय. चारचा उपयोग चार वेळेस करायचा आहे आणि उत्तर पंचेचाळीस आणायचंय. गणिताच्या कोणत्याही मूलभूत क्रिया तुम्हाला वापरायच्यात. तर पवनने चार वजा चार आणि चार वजा चार लिहिलंय. तर बघा पवननं काय केलंय आता, चार वजा चार शून्य केलेत आणि चार वजा चार शून्य केलेत, पण उत्तर आपलं किती यायला पाहिजे, पंचेचाळीस. तर बघा पवनने इथं प्रयत्न केलाय चांगल्या प्रकारे. तर चला पुढची विद्यार्थिनी कोण आहे, लक्ष्मी येते बघा पुढं. लक्ष्मी बघू आता काय करते. चार या संख्याचा चार वेळेस वापर करायचा आहे लक्ष्मी हा, आणि उत्तर पंचेचाळीस आलं पाहिजे. बघा लक्ष्मीने दोनदा चार चार लिहिलेत, त्यानंतर पुन्हा चार चार लिहिलेत. आता यांच्यामध्ये कोणती क्रिया करायची बघा आता. गुणाकार करायला लागली लक्ष्मी आता, चौवेचाळीस गुणिले चौवेचाळीस. तर लक्ष्मीने गुणाकाराचं चिन्ह पुसून अधिकचं लिहिलंय. आता बघू काय करते. किती येते बेरीज, चौवेचाळीस अधिक चौवेचाळीस,
अवघड. लक्ष्मी बेरीज.
अठ्ठ्याऐंशी बेरीज लिहिली लक्ष्मीनं, पण आपल्याला उत्तर किती आलं पाहिजे, पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
तर काय हरकत नाही. चला पुढचं कोण आहे बघू आपण. हां, आस्तिक आलाय आता. आस्तिक बघू काय करतोय. तर आस्तिकनं चार लिहिलेत, अधिक करून पुन्हा आता चार लिहिलेत.
चार आणि चार आठ, बर बेरीज केली आस्तिकनं. त्यानंतर पुन्हा चार आणि पुन्हा चार, शून्य. किती आलं उत्तर मग? ऐंशी आलं. ऐंशी कसं आलं रे? बरं ठीक आहे, आस्तिकनं जरा वेगळी मांडणी केली, काय हरकत नाही, पण प्रयत्न केलाय. आता अक्षर आली, अक्षरा बघू काय करतीये. अक्षराने चार लिहिलेत, पुन्हा चार लिहिलेत, पुन्हा वजा चार, बरं चौवेचाळीस वजा चौवेचाळीस केलेत अक्षराने. चौवेचाळीस वजा चौवेचाळीस केल्यावर किती उत्तर येईल बरं अक्षरा? शून्य. बरं शून्य. बघा चौवेचाळीस वजा चौवेचाळीस शून्य लिहिले, पण आपल्याला उत्तर आणायचं आहे पंचेचाळीस. तर काय हरकत नाही, छान प्रयत्न होता. बघा आता पुढचा विद्यार्थी आहे सोमेश्वर. सोमेश्वर काय करतोय बघू आता आपण. तुम्हाला गणितातल्या चार क्रियांचा वापर करायचा आहे. कसाही वापर करा तुम्ही, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. आणि उत्तर किती आलं पाहिजे? पंचेचाळीस. सोमेश्वरने चौवेचाळीसला चारनं भाग दिलाय. बर पुन्हा चार राहिले शिल्लक. बघा दोन चारचा उपयोग करून सोमेश्वरने अकरा उत्तर आणले. अजून दोन चारचा उपयोग करायचा राहिलाय तरी सुद्धा. एवढंच येत होतं वाटतं सोमेश्वरला, काय हरकत नाही. चल चला आता पुढची विद्यार्थिनी आहे दुर्गा. तर बघू आता दुर्गा काय करते आपण. कर बरं दुर्गा, चारचा वापर करायचा आहे चार वेळेस. कोणत्याही गणिती क्रियांचा वापर करून उत्तर आणायचं आहे पंचेचाळीस. तर दुर्गाने एक चार लिहिलेत. बघा चौवेचाळीस लिहिलेत दुर्गाने.
पुन्हा चौवेचाळीस लिहिलेत एका खाली एक. चौवेचाळीस अधिक चौवेचाळीस, दुर्गाचं उत्तर आलं आहे अठ्ठ्याऐंशी. आपल्याला उत्तर किती आणायचं आहे दुर्गा?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. बघा बेरीज केली दुर्गाने फक्त इथं, काही हरकत नाही. आता राम आलाय, बघू आता राम काय करतोय. रामने चार चौवेचाळीस लिहिलेत अधिक चार चौवेचाळीस अधिक चौवेचाळीस केलेत रामाने सुद्धा. रामाने सुद्धा त्याचप्रमाणे केले, अठ्ठ्याऐंशी उत्तर केले, म्हणजे चौवेचाळीसची बेरीज केली. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता, पण उत्तर आपल्याला पाहिजे पंचेचाळीस. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी कोण आहे आता? अश्विनी. अश्विनीने चौवेचाळीस अधिक चार भागिले चार. बघा अश्विनीने बेरीज आणि भागाकाराची क्रिया केलेली इथं. आता काय उत्तर येत आहे बघू आपण. चौवेचाळीस अधिक चार भागिले चार, हां किती येईल? एक येईल. वा वा शाबास. हां आणि बघा अश्विनीचं उत्तर इथं पंचेचाळीस आलेलं आहे. तर टाळ्या वाजवा अश्विनीसाठी. तर बघा एकदम सोपं होतं, चार या अंकाचा चार वेळेस उपयोग करायचा होता. कोणत्याही गणिती क्रियांचा उपयोग करून उत्तर आपल्याला पंचेचाळीस आणायचं होतं आणि ते अश्विनीनं करून दाखवलंय. बघा अश्विनीनं प्लस आणि भागाकार या दोन क्रियांचा उपयोग करून चारचा चार वेळेस उपयोग करून उत्तर पंचेचाळीस आणलंय. तर अश्विनीचं खूप खूप कौतुक यासाठी. तर मंडळी हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा जर खेळ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा खेळ शेअरसुद्धा करा, जेणेकरून अशा गणिती खेळांचा किंवा बुद्धीच्या खेळाची त्यांना सवय लागेल. आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.